लोहोणेर तालुका देवळा येथील शहादा प्रकाशा मार्गावरील रस्त्याचे काम सुरू असताना आज दुपारच्या सुमारास PWD विभागाच्या अधिकाऱ्यांनी पोलीस पथकाची कुमत JCBच्या साहाय्याने आपल्या सर्व फौजफाटा घेऊन लोहोणेर येथे दाखल झाले. दाखल झाल्यावर त्यांनी रस्त्याला अंडरलाईन करून सर्व ग्रामस्थांना विनंती केली की रस्त्यावरचे अतिक्रमण स्वेच्छेने काढून घ्या. मग त्यांनी आपल्या अधिकाऱ्यांची मोजणी करून अंडरलाईन करण्यात आली व आपल्या रस्त्याची हद्द कायम करून नागरिकांना सांगितले की तुम्ही तुमचे अतिक्रमण आता काढून घ्या, अन्यथा आम्हाला कारवाई करण्यास भाग पाडू नका. तेव्हा येथील नागरिक टपरीधारक अतिशय नम्रपणे आपल्या रस्त्यावरील अतिक्रमणे नागरिकांनी स्वेच्छेने काढून घेण्याचा निर्णय घेतला आहे. हे अतिक्रमण निघाल्यामुळे लोहोणेरच्या सौंदर्यात भर पडणार आहे. काही टपरीधारकांचे असे म्हणणे आहे की गेले 20-25 वर्षांपासून आमचा उदरनिर्वाह चालू होता. आता ग्रामपंचायत प्रशासनाने आम्हाला जागा करून द्यावी, आमच्या रोजीरोटीचा प्रश्न सोडवावा अशी विनंती ग्रामपंचायत प्रशासनाला केली आहे. वृत्तसंकलन उपसंपादक अशोक अहिरे, लोहोणेर, देवळा.
काय ते बुवा? आम्ही काय पोट भरायला कुठे जावा? हे काय 25-26 वर्षापासून मी इथं आहे. मला आता पोट भरायला जायचं कुठं आम्ही? पंचायतीने काहीतरी करून द्यायला पाहिजे आम्हाला. हा, मग आम्ही तोडायचं का काय करायचं का आंदोलन करायचं? काय करू आम्ही? रस्ता बंद करू का? ते सांगा आम्हाला काहीतरी.